हरी जय
विठोबा रखुमाई विठोबा रखुमाई.
विठोबा हरी जय जय
टाळ वाजवा टाळ. विठोबा रखुमाई विठोबा रखुमाई
विठोबा रखुमाई
विठोबा रखुमाई.
हरी जय जय हरी जय जय हरी जय हरी जय जय हरी जय
हरी जय
हरी जय जय हरी हरी जय जय हरी जय जय विठोबा रखुमाई
हरी जय जय हरी जय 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 विठोबा रखुमाई. हरी जय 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 हरी जय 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 विठोबा रखुमाई.
हरी जय हरी जय जय हरी जय जय हरी जय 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 हरी जय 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 हरी जय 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 हरी जय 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 जय
विठोबा रखुमाई.
जय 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 जय
विठोबा रखुमाई विठोबा रखुमाई.
हरी जय हरी जय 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 हरी जय जय हरी जय जय हरी जय जय हरी जय जय आ
आ
आ
ओ
हरी जय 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 हरी जय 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 हरी जय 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 जय.
जय हो.
म्हणून शरण जावे सर्व भावे देवासी. त्या भगवान परमात्म्याला आपण सुद्धा सर्व भावाने शरण जा. सर्व भावाने शरण गेलो तो परमात्मा काय करेल? तो हा उतरील पार भवदुस्तर नदीचा. तो तुम्हा मला या भवदुस्तर असणाऱ्या भवसागरातून पार तारून नेल्याशिवाय राहणार नाही, असा तो भगवान परमात्मा आहे. आणि त्या परमात्म्याचा स्वभाव जर पाहिला तर बहु आहे करुणावंत, तो फार करुणावान आहे. त्याच्यासारखा करुणावान जगामध्ये दुसरा तिसरा कोणी नाही. काय करुणा आहे त्या परमात्म्याच्या ठिकाणी? अहो बकीयम स्तनकालकूटम जिगांसया प्याय यदप्य साध्वीहि लेभे गतिम धातृचिताम ततोन्य कम वा दयालुम शरणम व्रजेत. असा तो भगवान परमात्मा आहे जी पुतनात स्तनांमध्ये विष भरून त्या परमात्म्याला मारण्यासाठी येते, त्याच्यासारखा करुणावान जगामध्ये दुसरा तिसरा कोणी नाही. त्या पुतणेला सुद्धा जी गती आईला देतो तीच गती तो परमात्मा त्या पुतणेलाही देतो. एवढा तो परमात्मा करुणावान आहे. एवढंच नाही, तुझे औदार्य जाणो स्वतंत्र, देतान म्हणसी पात्रा पात्र, की कैवल्या ऐसा पवित्र वैरिया ही दिदला, तुवा सनकादिकांचे निमाने, सायुज्य सौरसू दिदला पुतणी, जी विषाचे स्तनपाने मारू आली. जी प्रत्यक्ष विष भरून मारण्यासाठी आली त्या पुतणीला सुद्धा जी यशोदामाईला गती तो परमात्मा देतो तीच गती तो परमात्मा त्या पुतणीला देतो. एवढा तो परमात्मा दयाळू. अजून त्या परमात्म्याच्या बाबतीत, करुणेच्या बाबतीत फार मोठ मोठी उदाहरणं त्या ठिकाणी आपल्या डोळ्यासमोर आणता येऊ शकतात. एवढा तो परमात्मा करुणावान आहे. आणि अनंत हे नामज्या, त्याला अनंत नाव आहे. विष्णू सहस्रनाम त्याचं प्रसिद्ध आहे, राम सहस्रनाम त्याचं प्रसिद्ध आहे, दत्त सहस्रनाम त्याचं प्रसिद्ध आहे, शिव सहस्रनाम त्याचं प्रसिद्ध आहे, गोपाल सहस्रनाम त्याचं प्रसिद्ध आहे, हनुमान सहस्रनाम त्याचं प्रसिद्ध आहे, सूर्य सहस्रनाम त्याचं प्रसिद्ध आहे, कृष्ण सहस्रनाम त्याचं प्रसिद्ध आहे. तुम्ही कुठल्याही नामाचं चिंतन त्या ठिकाणी करू शकतात. असा तो भगवान परमात्मा आहे. तेव्हा महाराजांना तो साधक म्हणू लागला, महाराज याचा तुम्हाला काही अनुभव आला का? महाराज म्हणतात अनुभव आल्याशिवाय आम्ही प्रगट करू शकत नाही. महाराज म्हणतात तुका म्हणे साक्ष आले किंवा तुका म्हणे साक्षी आले तरी केले प्रगट. अगोदर आम्ही काय करतो, अनुभव घेतो की आणि तदनंतर आम्ही समाजाला ते ज्ञान देण्याच्या पाठीमागे जात असतो. अनुभवा वाचून संत महात्मे कुठलीही कल्प गोष्ट त्या ठिकाणी समाजाला सांगत नाही, कुठली भावना त्या ठिकाणी समाजाला सांगत नाही. अगोदर प्रत्येक गोष्टीचा अनुभव संत महात्मे त्यांच्या जीवनामध्ये घेत असतात. अशा पद्धतीने यथामती यथा अवकाश चारही चरणांचा भावार्थ तुमच्यासमोर व्यक्त केलेला आहे. झालेली सेवा भगवान पंढरीनाथाच्या चरणी. आळंदी क्षेत्रामध्ये ज्या गुरुदेवांकडे चार वर्षाचं अध्ययन झालं त्या वारकरी शिक्षण संस्थेतील सर्व गुरुदेवांच्या चरणारविंद ही कीर्तन सेवा समर्पित करतो. जाता जाता एक महत्त्वाचा संदेश देऊन जाईल, कारण खरोखर आपण आपल्या गावामध्ये फार चांगल्या पद्धतीचं कार्य करत आहात आणि तुमच्या चांगल्या कार्याच्या माध्यमातून आज या ठिकाणच्या उपस्थितीची ही प्रत्यक्ष त्या चांगल्या कार्याची पावती म्हटली तरी काही हरकत नाही. या कार्यामध्ये अंतकरणापासून त्या ठिकाणी सहभागी त्या ठिकाणी आपण मंडळी देत असतात. म्हणून आजच्या कीर्तनकाराचे मानधन मानकरी होते आपल्याच गावातील श्री हरिभक्तपरायण पुनाजी नगराज पाटील आणि श्री हरिभक्तपरायण प्रभाकर जालम पाटील. त्याच पद्धतीने आजच्या संतसेवेचं दातृत्व आपल्याच गावातील कोण ते बाकीचं महाराज सांगतीलच. त्याच पद्धतीने प्रेरणास्थान म्हणून असणारे दोघही मंडळी अतिशय चांगल्या पद्धतीने कार्य या कार्यामध्ये त्या ठिकाणी करत असतात. आदरणीय श्रीराम बापू आहेत आणि आदरणीय तुळशीराम नाना आहेत. त्याच पद्धतीने मंदिर देवस्थानाचे पुजारी म्हणून दत्तात्रय महाराज आहेत. त्याच पद्धतीने आमचे तिघही मंडळी रायभान महाराज असतील, आमचे राहुल महाराज असतील, आमचे स्वप्नील महाराज असतील, तीही मंडळी त्या ठिकाणी चांगल्या पद्धतीचं कार्य करत असतात. आणि एक रिटायर पी आय आहेत जाधव साहेब, बरोबर ना, त्या साहेबांचंही चांगल्या पद्धतीचं सहकार्य आहे. असंच भरभरून सहकार्य आपण या कार्याच्या ठिकाणी, या नामयज्ञाच्या ठिकाणी करावं अशी सर्वांना आग्रहाची विनंती करतो. आणि सर्वात महत्त्वाचा मुद्दा असा आहे, आता येणारा जो काल आहे, येणाऱ्या पंधरा डिसेंबरपासून ते अठरा डिसेंबरपर्यंत गुरुदेव मोठे बाबा, ज्यांच्यामुळे हा वारकरी संप्रदाय आपल्या खानदेशातल्या प्रत्येक कानाकोपऱ्यात येऊन पोहोचला, ज्या वारकरी संप्रदायामध्ये ज्यांना वारकरी संप्रदायाचं अधुरीव म्हटलं तरी काही हरकत नाही, वारकरी संप्रदायामध्ये जो प्रत्येक गावोगावी जो संप्रदाय वाढण्याच्या पाठीमागचं जर श्रेय कोणाला जात असेल तर प्रातस्मरणीय गुरुनाम गुरु मोठे बाबा यांना जात आहे. वारकरी शिक्षण संस्थेचे जवळजवळ बत्तीस वर्ष ज्यांनी अध्यक्षपदाची धुरा सांभाळली, आज वारकरी शिक्षण संस्था ज्या पद्धतीने सद्गुरू जोग महाराजांनी त्या संस्थेचा पाया रचला आणि ज्या पद्धतीने भागवत धर्म मंदिराच्या बाबतीत बोलताना बोललं जातं की ज्ञानोबाराय त्या भागवत धर्म मंदिराचे पाया आहेत आणि कळस असणारे जगद्गुरु तुकोबाराय आहेत, त्याच पद्धतीने वारकरी शिक्षण संस्थेचे पाया म्हणून सद्गुरू जोग महाराजांकडे पाहिलं जातं. आणि वारकरी संस शिक्षण संस्थेचं कळस स्थान जर कोणाला प्राप्त होत असेल तर ते प्रातस्मरणीय गुरुनाम गुरु मोठे बाबांना प्राप्त होतं. असे गुरुदेव मोठे बाबा त्यांचा पुण्यतिथी महोत्सव म्हणजे चौदावी पुण्यतिथी यावर्षी आम्ही धुळे जिल्हा गुरुदेव मोठेबाबा भक्त परिवाराच्या वतीने दरवर्षी तो फिरता कार्यक्रम असतो. गेल्या वर्षी आमडथ्याला होते, त्याही ठिकाणी आपल्या गावातील कार्यकर्ते मंडळी आलेली होती. त्याच्या आदल्या वर्षी सुलवाडेला होता, त्याही ठिकाणी आपल्या गावातील कार्यकर्ते मंडळी आलेली होती. यावर्षी तो महोत्सव शिंदखेडा या नगरीमध्ये त्या ठिकाणी आयोजित करण्यात आलेला आहे. पंधरा तारखेला आळंदी संस्थेतील अध्यापक आदरणीय उल्हास महाराज सूर्यवंशी यांचं कीर्तन आहे. नंतर त्या ठिकाणी सतरा सोळा तारखेला महाराष्ट्रातील विनोद सम्राट आदरणीय भरत महाराज जोगी यांचं कीर्तन आहे. सतरा तारखेला प्रतिढोक महाराज म्हणून ज्यांच्याकडे पाहिलं जातं आदरणीय हरिभक्तपरायण नामदेव महाराज लबडे पंढरपूरकर यांचं कीर्तन आहे. आणि अठरा तारखेला काल्याचं कीर्तन त्या ठिकाणी होईल. आणि शेवटी जो महाप्रसाद आहे तो पुरणपोळीचा महाप्रसाद होत असतो. आपल्याच उत्तर महाराष्ट्रातील नावाजलेले कीर्तनकार भागवताचार्य महंत समाधान महाराज भोजेकर यांचं कीर्तन होऊन त्या ठिकाणी महाप्रसाद होईल. अशा पद्धतीने तो कार्यक्रम होणार आहे. म्हणून आपल्या समस्त गिरड ग्रामस्थांना आग्रहाची विनंती आहे, आपण सर्व मंडळी त्या कार्यक्रमामध्ये यावं आणि त्या ठिकाणी त्या कार्यक्रमाची शोभा वाढवावी. आम्ही त्या ठिकाणी सर्वांची व्यवस्था केली, आम्ही राहण्याची व्यवस्था केली, आम्ही खाण्याची व्यवस्था केली, फक्त बिडी पुडीने काही व्यवस्था आम्ही करेल नाही बरं का. एवढ्या सर्व व्यवस्था आम्ही त्या ठिकाणी केलेल्या आहेत. म्हणून आपण त्या कार्यक्रमात येऊन त्या कार्यक्रमाची शोभा वाढवावी असं आग्रहाची विनंती करतो. माझ्या वाणीला या ठिकाणी पूर्णविराम देतो. ज्ञानेश्वर
ईश्वर माऊली ज्ञानराज माऊली तुकाराम.
ज्ञानेश्वर ज्ञानराज माऊली
ईश्वर माऊली ज्ञानराज महाराज ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली तुकाराम.
महाराज ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली तुकाराम.
विठ्ठल जय जय विठ्ठल जय विठ्ठल जय
विठ्ठल जय जय विठ्ठल.
बोलिले.
एका ताईला सोनं सापडलेलं आहे यात्रेच्या दिवशी, त्या ताईचाही सत्कार करायचा आहे. तरी कोणी जागा सोडू नका. आज ज्यांची कीर्तन सेवा आपल्या गिरड नगरीत, ज्यांच्या मुखारविंदातनं आपण सकाळपासनं ज्यांच्या हातून पूजनही झालं, ऐका, पहिलेच कीर्तनाला नका येऊ उद्या, जर बसलं जात नसेल ना, पण जोपर्यंत कीर्तनाची सांगता होत नाही तोपर्यंत उठू नका. एक बाई उठली का आपलाच रीत असते की सर्वच जण उठतात, आणि हे रोज सांगावं लागतं. सलाबादाप्रमाणे चालत असलेला हा जो काही हट्टा होता आज तो पूर्णत्वाला जात असताना दिवसभरापासून भूदेवता आदरणीय परमपूजनीय आपल्या गावातील भूदेवता किरणदादाच्या हातून तीन दिवसाची सेवा पाच जोडप्यांनी फार अतिशय तिथीपूर्ण योग्य अशी पार पाडत असताना आज कलश पूजा दत्तात्रय बाबांचं आगमन आदरणीय परमपूजनीय गुरुवर्य दादाश्री शांतिभूषण सुदर्शनजी दादा यांच्या हातून दुपारी दत्तबाबा तिथं बसले. त्यानंतर आज त्यांच्याच मुखारविंदातनं कीर्तनाची सेवा पार पडत असताना आज सकाळी ज्यांच्याकडनं संत भोजन होतं, कसं असतं, देव देतो आपल्याला, पण त्याचं आपण कधी कधी अनुभव आपण दुरावतो. आपण असं म्हणतो की जाऊ द्या, काय गरज आहे बा. एक लक्षात ठेवा, ज्या दिवशी देव देतो ना त्या दिवशी छप्पर फाडके देतो. याच भूमीमध्ये ज्या माणसानं दुसऱ्याच्या घरी जाऊन सांगितलं की ताई मला भाकर द्या, असा एक कालखंड आपल्या गावामध्ये चालत असताना जे पूर्वज म्हाताऱ्या म्हाताऱ्या आम्हाला सांगत होते, जे कानावर आलं, एवढी परिस्थिती खालावत असताना सुद्धा देवाची भक्ती करत असताना आणि मन मोकळ्या पद्धतीने आपल्या संसाराचा राडागाडा ओढत असताना ईश्वराच्या चरणी निस्सीम सर्व भावे शरण जात असताना ज्यांनी आज कीर्तनाची सेवा आणि संत भोजन घेतलं होतं, कडू मोतीराम गायकवाड, म्हणजे आपण म्हणतो ना काडीवरती महाल बांधला जातो बा, तशी या माणसाची प्रगती झाली की ईश्वराने त्यांना सर्व काही दिलं. आज त्या ताईंनी, त्या दादांनी सकाळचं संत भोजन खूप आनंदाने हे केलं. त्याचबरोबर संध्याकाळचं संत भोजन आमचे चिरंजीव गणेश नितीन पाटील यांच्याकडनं होतं. कीर्तनाचे मानकरी बरेच जण कीर्तनाची जेव्हा पत्रिका लावली गेली तर विचार करत होते की आप्पासाहेबांचा आणि लगेच दादासाहेबांचा फोटो एकाच ठिकाणी. आम्ही ज्या वयात धावपळ करतोय ना संप्रदाय या मातीत मुरवण्यासाठी, तो एक काळ या महात्म्यांनी, या दादांनी, या आप्पांनी सुद्धा केला. राम मंदिर बांधलं असेल, राम मंदिराचा व्यवहार केला असेल, एक काळ प्रभाकर दादांकडे व्यवहार असेल, एक काळ आप्पांकडे व्यवहार असेल, पण जो करतो ना त्याला सर्व डोक्यावर खपरांडी फोडून समाजामध्ये मोठं व्हावं लागतं. म्हणून आजच्या घटीला आम्ही जे लेकरं थकत होतो, आम्हाला ज्या यातना होत होत्या की याही यातना या माणसांना झाल्या असतील बा, म्हणून मी दादांचंही नाव आणि आप्पांचंही नाव कुठली कीर्तनाची सेवा देतील म्हणून नाही घेतलं होतं. ज्या आम्ही चालता बोलताना आमच्या नखाला जी जिव्हाई लागली, याही माणसांचा असं कुठेतरी यातना झाल्या असतील बा, आज त्यांच्या वयाच्या पूर्तीचा सोहळा आपण केला पाहिजे, म्हणून मी त्यांना दोघांनाही बोलवणार होतो. दादा आले, दादांच्या हातून माळ झाले, पण आप्पांची तब्येत थोडीशी खराब असल्यामुळे आप्पा येऊ नाही शकले, गणू काका दवाखान्यात असल्यामुळे. पण ज्या वेळेस काही वयाच्या कालखंडात माणूस धावपळ करतो त्या वयाच्या कालखंडाला सलामी द्यावी लागते. म्हणून या सर्व ज्येष्ठ मंडळींनी संप्रदाय गावात धरून ठेवला. म्हणून माझी एक अपेक्षा होती की मी कॅम्प्युटरवर बसताना विचार केला, अरे आपण एक बॅनर बनवायला दोन दोन तास नाही, तीन तीन तास नाही, दिवस चालला जातो. याही माणसांनी कसं राम मंदिर बांधलं असेल, याही माणसांनी कसा व्यवहार टिकवला असेल, याच्यासाठी आपण आपल्या मुखारविंदातनं त्यांच्या होत्या वयाला सलामी देत असताना आज त्यांच्या शब्द सुमनांनी जेही कार्य त्यांच्या जीवनात झालं त्या कार्याला सुस्वागतम आणि शुभेच्छा आम्ही नाही देऊ शकत, त्यांच्या आशीर्वाद घेऊ शकतो. आणि त्यांच्या आशीर्वाद घेत असताना एकच सांगेल की त्यांनी जसं कार्य धर्माचे पालन करणे, पाखंड खंडन हेचे आम्हा करणे काम, वीज वाढ व्हावे नाम, विठ्ठल नामाचा प्रचार जसा त्यांनी केला तसा आम्हालाही बळ देऊ. म्हणून तरीही त्यांनी आज कीर्तनाची सेवा पाठवली. पुनाजी नगराज पाटील, गणू काकांनीही सेवा पाठवली, त्याचबरोबर काशीनाथ काकांनीही सेवा पाठवली. आणि आजच्या कीर्तनासाठी मीही स्वप्नील राजेंद्र पाटील माझ्याही कडनं कीर्तनाची सेवा पाच हजार शंभर रुपये मीही या कीर्तनासाठी देत असताना प्रत्येकजण देत आहे, प्रत्येकजण मानकरी आहेत, त्या निमित्ताने आपणही आपलं नाव सांगावं म्हणून या कार्यक्रमाला महाराष्ट्रातील गुणीजन महाराज मंडळी सागरदादा आलेले आहेत, मयूरदादा आले आहेत आणि वारकरी संस्थेतले दोघंही लहान गुरुबंधू आलेले आहेत. त्याचबरोबर YouTube Ashapuri YouTube channel धमान्याहून दादा आलेले आहेत. सुंदर असा साऊंड आहे. सर्व दात्यांचे, सर्व विनेकरांचे, सर्व छत्रीचे मानकऱ्यांचे, सर्वांचे आभार मानत असताना एकच सांगतो, जेवढ्या तुम्ही ताई माई अक्का येतात ना कीर्तनाला, एक सांगतो तुम्हाला, पंढरपूरची वारी नका करू, तुम्ही आळंदीला जाऊ नका, पण गावात अखंड हरिनाम कीर्तन सप्ताह चालतो ना, जेवढी पावलं तुम्ही घरून चालत चालत येतात ना आणि इकडून जेवढी पावलं तुम्ही घेऊन जातात ना, तिकडून आपलं पाप घेऊन येतात आणि इकडून पुण्य घेऊन जातात. फक्त एकच सांगतो, तुम्ही जेवढ्या बहुसंख्येने येतात ना, अरे चांगल्या चांगल्या बाईच ना लोक महादेवर पाणी टाकायला लाग्या. मग इथं कीर्तनाला तुम्ही काका बाबांना का सांगत नाही? तुमची एवढी गर्दी आहे ना, तर त्यांनाही सांगा, कोपराल तमाखू खाय ज्या, कोपराल तथा थूक ज्या, पण ये ज्या. <laughs> सांगा ना तेवढं काय लागतं. बँकांना तीन हजार रुपयाच्या काढायला जाऊ शकतस. ऐका, त्यांनाही सांगा. सर्व दादा काका बाबांनाही आग्रहाची विनंती करतो, या कार्यक्रमाला आज हा जो सुवर्ण महोत्सवातला आनंदाचा क्षण ज्यांच्या आशीर्वादाने झाला. पहिले छोटं मंदिर होतं, आदरणीय दत्तूबाबा की मंदिरात खूप दत्तबाबांची सेवा करत होते, दत्तूबाबांच्याही सेवेला प्रणिपात दंडवत करतो. त्यानंतर व्यवहार आदरणीय जाधव नानांच्या हातात गेला, त्यानंतर एस के बाबांनीही कार्य चांगलं केलं. आणि आताची स्वप्नपूर्ती जी होते की सरस्वती नगरमधील सर्व तरुण मंडळी जे सहकार्य करते त्या सहकार्याला एकदा जोरात तुम्ही टाळी वाजली पाहिजे. त्या संपूर्ण तरुण मंडळीचे मन भरून आभार करतो. जसं पंकज दादांचं मी कौतुक पहिल्यांदा करून गेलो, तसं मागच्याही वर्षी ज्यांनी न सांगता सहज बोललो की आबा तांदूळ खुटतोय म्हणून ज्ञानेश्वर आप्पा असतील, मी आणि एस के बाबांनी सहज सांगितलं की आबा सर्व टाळमेळ झाला पण तांदूळ आमच्याकडे नाही आहेत, तर संजय मोतीराम पाटील यांनी सहज आम्हाला चाळीस हजार रुपयाचे तांदूळ दिले होते. मागच्याही वर्षी त्यांनी खूप मोठी मदत केली. त्यासाठी असं व्हायला नको की आपल्याला दात्याची खूप गरज असते. मागच्या वर्षी जे सहकार्य केलं आबासाहेब, तुम्हीही पुढच्या वर्षी येणाऱ्या वर्षी असं काहीतरी आम्हाला सहकार्य कराल, कारण तुम्ही आणि जितू काका आमच्या हक्काची बाजू आहे.
त्याच्यामुळे तुम्ही आम्हाला काहीतरी मदत कराल म्हणून त्यांनी मदत आपल्याला करावी म्हणून जोरात एकदा त्यांच्यासाठी टाळी झाली पाहिजे. याच ठिकाणी थांबतो, सर्वांचे आभार मानतो. आदरणीय दादाजी तुम्ही आलात, असंच सहकार्य आमच्या पाठीशी राहू द्या म्हणून पुनश्च दादांचे आभार मानतो.
विठ्ठल जय जय विठ्ठला बोलिले लेकुरे वेडी वाकुडे उतरे
करा क्षमा अपराध महाराज
नाही विचारिला अधिकार
करा क्षमा अपराध
पावन ज्ञानेश्वरा का पाया पैकी करा
करा क्षमा अपराध महाराज तुम्ही सिद्ध.
ज्ञानदेव तुकाराम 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 पुंडलिक
ज्ञानदेव तुकाराम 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 पुंडलिक वरद हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय.
सद्गुरु जोग महाराज की जय.